आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3417वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येते, मग तया दोषा नाही परिहार, होय अपहार सुकृताचा, तुका म्हणे नमस्कारावे दुरून, अंतरी धरून राये रूप, मग तया दोषा नाही परिहार, होय अपहार सुकृताचा. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ कर्ण ज्ञानराज माऊली, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येते. कारण आज एकादशी आहे आणि दुसरी गोष्ट एकादशी तर आहे, संत निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा आहे आणि यात्रा म्हणजे त्यांचा कारण समाधी उत्सव चालू आहे. कारण निवृत्तीनाथ महाराज, कारण त्र्यंबकेश्वर, कारण ज्ञानराज महाराजाचे गुरु आणि तिसरी गोष्ट सद्गुरू चिन्मयानंद स्वामी दर्जी बोरगाव यांचा समाधी सोहळा हाही त्रिवेणी संगम माझ्या जीवनामध्ये आलेला आहे. म्हणून बऱ्याच दिवसांना माझ्या मनामध्ये होतं की स्वामीच्या चरणी कोणत्या अभंगावर चिंतन मांडावं. आज सकाळा एकादशीचं माझ्या मनामध्ये आलं की हा जो अभंग आहे, संत संगती न करावा वास, एखादे गुणदोषांगा येती. कारण या अभंगावर मी 2 वर्षापूर्वीपासून विचार करीत होतो या अभंगावर चिंतन मांडण्याचा. पण मांडू मांडू, पुढे मांडायचं पुढे मांडायचं असं म्हणत म्हणत मी ते ठेवलं. आणि आज हा त्रिवेणी संगम पाहून आणि प्रत्यक्ष आज म्हणजे कारण स्वामीच्या चरणी काय व्हावं या संगम त्रिवेणी संगमनिमित्त म्हणून या अभंगावरील जे चिंतन आहे ते स्वामीच्या चरणी माझ्या जीवनामध्ये शब्दरूपी भावपुष्प वाहण्याचा मी माझ्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहे. कारण स्वामीला माझ्या डोळ्यामध्ये धरून, स्वामीचे पाय माझ्या हृदयामध्ये धरून कठीण असणारा जगद्गुरु तुकोबारायाचा हा अभंग स्वामीलाच प्रार्थना करतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, जगद्गुरु तुकोबाराय माऊली यांना प्रार्थना करतो की या अभंगावर, कारण माझी योग्यता नाही एवढ्या कठीण असणाऱ्या अभंगावर चिंतन मांडण्याची, पण तेच बुद्धी देणार आहेत, तेच माझ्या मुखावाट बोलणार आहेत. मग जे माझ्या मुखावाट शब्द येतील, जे चांगले येतील ते त्यांचं, जे वाईट येईल ते माझं पाप माझ्या जीवनामध्ये समजून मी आज हे शब्दरूपी भावपुष्प स्वामीच्या चरणी वाहण्याचा मी प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येते. आधी आपण संपूर्ण अभंगाचा सरळ शाब्दिक अर्थ काय होतो ते पाहण्याचा प्रयत्न करू. नंतर आपल्या जीवनामध्ये या अभंगावर आध्यात्मिक अर्थ काय होतो हे पाहण्याचा आपण प्रयत्न करू. कारण महाराज म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये साधकानं किंवा भक्तानं त्याच्या जीवनामध्ये संताची संगत करू नये. संताच्या निकट म्हणजे संताच्या जवळ जाण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करू नये. कारण संत जे आहेत ते वास्तविक त्यांचं जे स्वरूप आहे किंवा संत आपल्यासारखेच असतात, आपल्यामध्येच राहतात, पण ते आपल्यासारखे असून त्यांचा अधिकार भयानक भिन्न असतं. कारण ते कोणत्या अवस्थेमध्ये असतात, येणे बोधे आम्ही आत्मबोधावर आरूढ झालेले महात्मे असतात. म्हणून त्यांच्या संगतीमध्ये जाऊ नये, त्यांच्या जवळ जाऊ नये, त्यांच्या वास्तवात जाऊ नये. जर गेला तर का होईल म्हणतात, एखादे गुणदोष अंगा येते. आता संताच्या अंगामध्ये गुणदोष असतात का? आता महाराज तर म्हणतात गुणदोष नसतात, पण या अभंगामधून सांगतात की संताच्या अंगामधले गुणदोष जे पूर्व संस्काराने त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या ठिकाणी जे आहेत गुणदोष, ते गुणदोष तुमच्या अंगामध्ये येण्याचे, तुमच्या अंगामध्ये शिरण्याचे हे संकेत सांगतात. ते घातक आहेत. ते संताला चांगले असतील, तुमच्यासाठी ते अत्यंत घातक आहेत, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मग तया दोषा नाही परिहार, होय अपहार सुकृताचा. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही संताची संगत केलात, करू नका म्हटलं तरी केलात, मग त्यांचे गुणदोष जे आहेत ते तुमच्या अंगामध्ये नक्की जाणणार. जसं कोरोनाची लागण होती तसं हे गुणदोष तुमच्या अंगामध्ये येणार. मग त्या गुणदोषाला या जगामध्ये कोणत्याही साधनेने, कोणत्याही उपायाने त्याचा नाश करता येत नाही. उलट त्यापासून आपल्या जीवनामध्ये सर्व दुःखच निर्माण होतं. आपलं जे जे पूर्व पुण्य आहे किंवा आपलं जे पुण्यकर्म आहे ते पुण्यकर्माचा पूर्ण नाश होतो. आता आपल्या पूर्ण कर्माचा संतांच्या संगतीमुळे कसा नाश होईल, पण महाराज सांगतात. असा शाब्दिक अर्थ होतो दुसऱ्या चरणाचा. आता तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नमस्कारावे दुरून अंतरी धरून राहे रूप. महाराज सांगतात की तुम्ही संताची संगत करूच नका. संत दिसले ना त्यांना दुरूनच असा नमस्कार करा, दुरूनच त्यांचं जे रूप आहे त्यांचं संताचे पायाचं दर्शन दुरूनच घ्या, त्यांचं रूप तुमच्या जीवनामध्ये ते लांबूनच पहा, तुमच्या डोळ्यांनी नमस्कार करा. त्यांचं स्वरूप आहे, त्यांचे पाय आहे, ते तुमच्या चित्तामध्ये तुमच्या अंतःकरणामध्ये धरून राहावा, एवढंच तुमच्या जीवनामध्ये करा. असा सरळ सरळ या अभंगाचा शाब्दिक अर्थ होतो. मात्र या अभंगाचा आध्यात्मिक अर्थ फार गहन आहे, कारण जगद्गुरू तुकोबाराय त्यांच्या जीवनामध्ये अनेक अभंग त्यांनी केलेले आहेत की संताची संगत आपल्या जीवनामध्ये करावी. आणि या अभंगामधून महाराज सांगतात की संताची संगत करू नका. असं कसं बोलतात महाराज त्यांच्या जीवनामध्ये? महाराज म्हणतात, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तिथे, आपणा पारिखे नाही तिथे, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, साधू थोर जाना. आता साधू थोर जाना, संत संगतीचं काय सुख सांगू म्हणणारे महाराज या अभंगामधून सांगतात की संताची संगत धरू नका, करू नका, असं का बोलतात? मग हा प्रश्न, ही शंका प्रत्येक मनुष्याच्या मनामध्ये येणारच, साहजिकच आहे. आपण जे साधक दशेमध्ये आहोत आपल्या मनामध्ये हा प्रश्न येणारच. मग असं का बोलतात महाराज, त्याचं आपल्याला चिंतन पाहायचं आहे. महाराजाचाच अभंग आहे, येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. कारण महाराज सांगतात जो आत्मबोधावर आरूढ झालेला आहे, तोच महात्मा या जगामध्ये निर्मळ हरिकथा करतो. नसता या जगामध्ये जे हरिकथा चाललेली आहे, भागवत कथा तुमच्या जीवनामध्ये चाललेली आहे, ते निर्मळ नाहीच. मग तुमच्या जीवनामध्ये येणे बोधे म्हणजे काय? बोध म्हणजे तुमच्या जीवनामध्ये आत्मबोधावर आरूढ होणे. बोध म्हणजे तुमच्या जीवनामध्ये अभ्यास का? अभ्यास नाही, ते फार फार तर ते अभ्यासाचं खोटं नाणं झालं. बोध म्हणजे काय? आता बोध म्हणजे सहज, सतत, अनायास असा त्याला आत्मबोध म्हणतात. त्या आत्मबोधामध्ये दुःखही नसतं, सुखही नसतं. त्या आत्मबोधावर जो आरूढ झालेला महात्मा आहे त्याच्या जीवनामध्ये जन्म बी राहत नाही, त्याला मरण बी राहत नाही, कोणतंच नाही. कारण तिथं सुखाचाही अंत झालेला असतो, दुःखाचाही अंत झालेला असतो, सर्व कल्पनेचा तिथं अंत झालेला असतो. बोध म्हणजे आपल्या अनंत आणि निराधार स्वरूपाचा बोध आपल्या जीवनामध्ये होणे, त्यालाच आत्मबोध म्हणतात. तो कोणत्याही पाट्याशिवाय, तो कोणत्याही गुरुशिवाय, कोणत्याही शास्त्राशिवाय तुमच्या जीवनामध्ये तो तुम्हाला प्राप्त झालेला पाहिजे. तो आपल्या निराधार स्वरूपाचा बोध, आपल्या स्वस्वरूपाचा बोध, तो तुमच्या जीवनामध्ये शून्यासारखा जरी वाटत असला तरी तो शून्यासारखा तुमच्या जीवनामध्ये नाही. म्हणून आत्मबोध, म्हणून या जगामध्ये जे बुद्धिवादी लोक आहेत आपल्या जीवनामध्ये, किंवा जे विज्ञानानंही त्या देवाला जाणण्याचा आजपर्यंत प्रयत्न केला, आणि अध्यात्मवादी बुद्धिवादी लोकांनीही त्या देवाला जाणण्याचा प्रयत्न केला, पण जाणता आलं का? कारण तो बुद्धीला, त्या मनाला कधी कळतच नाही. किंवा शब्द त्या देवाला, शब्द त्या देवाचं वर्णन करू शकत नाही. म्हणून महाराज सांगतात, संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येती. आपण जे ज्ञान म्हणतो आणि जे विज्ञान म्हणतो ते ज्ञान आणि विज्ञानाच्या पलीकडचा हा विषय आहे. त्या अवस्था आहे ती जीवनाची. तिथं मन राहत नाही, बुद्धी राहत नाही, शब्द राहत नाही. तिथं शब्दही जाणू शकत नाही, मन बी नाही, बुद्धी बी नाही, शब्दानं त्याचं वर्णनच करता येत नाही. आत्मज्ञानाला आपल्या जीवनामध्ये हे पुस्तकी किंवा मग आपले सर्व धर्मशास्त्र पाठ करून विज्ञानानंही आजपर्यंत त्या देवाला जाणण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न केलेला आहे, पण विज्ञान हे आजपर्यंत सफळ झालेलं नाही. आणि धर्मपंडित किंवा धर्माचा अभ्यास करून, धर्मशास्त्राचा अभ्यास करून अनेक कोट्यावधी लोकांनी आजपर्यंत धर्मशास्त्राच्या बळावर कारण त्या देवाला जाणण्याचा त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न केलेला आहे, पण त्यांना त्यांच्या जीवनामध्ये काही जाणता आलेलं नाही. कारण माणसाची जी इमारत आहे, आपला जो देह आहे, त्या देहामध्ये आपलं मन आणि बुद्धीची योग्यताच किती असते. कारण जे बुद्धीला मनाला कळतच नाही, कारण तो विज्ञानाला थोडं थोडं वाटतं, कारण देव या संकल्पनेचा मी बांध फोडलेला आहे असं वरवर पाहता ते सत्य वाटतं, पण ते सत्य नाही. सूक्ष्म अभ्यासाने असे वरवर पाहता खरे वाटते, पण बुद्धिवादी विज्ञान आणि बुद्धिवादी अध्यात्म या दोघांनाही आजपर्यंत देव का आहे हे कळालेलंच नाही आणि हे कधी कळणार बी नाही. फक्त त्या दोघांमध्ये भिन्न मतमतांतर आहेत. कारण बुद्धिवादी, कारण जे अध्यात्मवादी बुद्धिवादी जे लोक आहेत, विज्ञानवादी जे लोक आहेत, यांच्या विचारसरणीमध्ये, यांच्या मांडणीमध्ये फरक आहे. पण दोघालाही देव कळालेला आहे का? देव म्हणजे आपलं स्वस्वरूप, आपलं आत्मस्वरूप हे कळालेलं आहे का? हे जाणता येतं का? जाणता येत नाही. आणि ते जे जाणता येत नाही आणि ज्याला जाणण्याचा ज्ञानाच्या, कारण कोणत्या ज्ञानाच्या, शास्त्राच्या ज्ञानाच्या, बुद्धीच्या बळावर आपल्या जीवनामध्ये त्याला जाणण्याचा प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. मग निष्कर्ष काय आहे? कारण अध्यात्माचा निष्कर्ष आहे तुमच्या जीवनामध्ये सुख मिळविणे आणि विज्ञानाचा निष्कर्ष आहे तुमच्या जीवनामध्ये सुख मिळविणे. दोघंही या ठिकाणी एकच शोधतात सुख, पण सुखाची व्याख्याच वेगळी आहे. दोघाचा निष्कर्ष जरी सारखा असला, दोघाचं पथ्य, दोघाचं हित, समाजाचं रक्षण करणे, विज्ञानाचं बी तेच म्हणणं आहे, अध्यात्माचंही समाजाचं हित, सत्कर्म सत्कार्य हेच अध्यात्माचं म्हणजे म्हणजे सांगणं आहे आपल्या जीवनामध्ये. दोघाची भाषा सारखीच वाटते. पुन्हा आपल्या जीवनामध्ये प्रश्न येतो, सत सत म्हणजे काय? सत म्हणजे चांगला, किंवा सत म्हणजे चांगल्या मनुष्याची संगती म्हणजे संत संगती. संत संगतीबद्दल महाराज या अभंगामधून बोलतात का? नाही, महाराज जे बोलतात, महाराज संत संगतीबद्दलच बोलतात, पण स्वतःबद्दल बोलतात. स्वतःबद्दल म्हणजे ते स्वतः आत्मबोधावर आरूढ झालेले आहेत. आता ह्या आत्मबोधावर जे आरूढ झालेले महात्मे असतात ते आपल्याला दिसायला आपल्यासारखेच असतात, ते आपल्यामध्येच राहतात. वाटतं ते आपण जे बोलतो त्याच वाणीनं बोलतात, पण त्यांची वाणी जी असते ते आत्मज्ञानावर आरूढ झाल्यामुळे ते दिसायला सारखी दिसते, पण जमीन आसमानचा फरक असतो. जसं भगवद्गीतेमध्ये सांख्ययोग भगवंतानं सांगितलेला आहे. आता सांख्ययोगामध्येच साम्ययोग हा सांगितलेला आहे. आता तो साम्ययोग कारण या जगामध्ये आपल्याला कळालेलाच नाही. साम्ययोग जी साम्ययोगामध्ये भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णानं सांगितलेलं आहे तेच महाराज या अभंगामधून सांगतात. संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येती. परत आलं ज्ञान म्हणजे काय? आपल्या जीवनामध्ये ज्ञान म्हणजे पुस्तकी ज्ञान नाही, आत्मज्ञान. आत्मज्ञान म्हणजे काय? कारण आपल्या जीवनामध्ये आत्मज्ञान कोणत्याही पाठ्याशिवाय, कोणत्याही पाढ्याशिवाय जे शून्यासारखं आहे ते शून्यही नाही, ते आपल्या जीवनामध्ये हे शास्त्राचा अभ्यास करून हे आत्मज्ञान आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही. याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय होतं तर आपला अहंकाराला जन्म देतो आपण. आणि एकदा अहंकाराला आपल्या जीवनामध्ये जन्म दिला, अहंकारामधून आसक्ती आली, पुन्हा अलिप्तता आली आपल्या जीवनामध्ये, पुन्हा मग अनियंत्रित लोभ आपल्या जीवनामध्ये, इच्छा हे निर्माण होतात, राग आहे, दोष आहे, भीती आहे, हे विकारालाच आपण आपल्या जीवनामध्ये जन्म देतो. आणि देहावरील जो ताबा असतो, मन, बुद्धी, चित्त, इंद्रिय याच्यावर आपल्या जीवनामध्ये जो ताबा राहायला पाहिजे तोच ताबा आपल्या जीवनामध्ये सुटतो. आपल्या जीवनामध्ये इच्छांना आपण मग स्थान देतो, इच्छा आपल्या जीवनामध्ये वाढत राहतात. मग आत्मज्ञान आपल्या जीवनामध्ये कसं प्राप्त करून घ्यायचं? साधू संतांनी मुख्य जो मुद्दा सांगितलेला आहे, सर्व धर्मशास्त्र या जगामधले जेवढे धर्म आहेत, जेवढे शास्त्र आहेत, त्यांनी तुमच्या जीवनामध्ये फक्त तुमच्या त्या भगवंताला प्राप्त करून कसं घ्यायचंय ते शब्दामध्ये मांडता येत नसताना मांडलेलं आहे. म्हणून ती अनुभूती प्रत्येकाची वेगळी आहे. माझी अनुभूती तुमची होणार नाही. जगद्गुरु तुकोबारायची जी अनुभूती आहे ती माऊलीची नाही, माऊलीची अनुभूती आहे ती निवृत्तीनाथ महाराजाची नाही, तीच मीराबाईची नाही, मुक्ताबाईची नाही. प्रत्येकाची ही अनुभूती वेगळी आहे. मग अनुभूतीमधून त्यांनी लिहिलेले शब्दसुद्धा भिन्न भिन्न आहेत. पण त्याच्यातला मुख्य गाभा काय आहे आपल्या जीवनामध्ये? कारण आपल्या स्वस्वरूपाची ओळख, त्यालाच खरं अध्यात्म म्हणतात. मग ही स्वस्वरूपाची ओळख कशी करून घेतली पाहिजे, कशी करावी लागते, हा सिद्धांत आहे. सर्व धर्मशास्त्र याचा तो सिद्धांत आहे. महाराज सांगतात की संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येती. संताच्या संगतीमध्ये, कारण तुमच्या जीवनामध्ये ते जवळ येऊच देत नाही, त्यांच्या अंगामध्ये कोणते गुणदोष राहिलेलेच नसतात.
आणि आपल्या जीवनामधले गुणदोष गेलेलेच नसतात. म्हणून संत दिसल्या दिसल्या आपणच आपलेच गुणदोष आपल्याला हजार कोस लांब नेत असतात. आपल्या जीवनामध्ये आपल्याला वाटतं चांगल्याची कीर्तन ठेवावं किंवा आपण म्हणतो भागवत कथा ठेवतो, आत्मबोधावर आरूढ झालेल्या किंवा चांगल्या माणसाला आपल्या जीवनामध्ये खरंच बोलतो का, तिथं बोलवतो का, चांगल्याच्या मुखावटा आपल्या जीवनामध्ये ऐकावं वाटतं का? तो चांगला गेल्यावर त्याच्या नावावर हजारो लोक जगतात. ज्ञानोबा तुकोबाराय यांच्या जीवावर आज आम्ही आमच्या जीवनामध्ये जगायलेलेच आहोत. पण ते जे ज्यावेळेस इथं होते, कारण भगवान श्रीकृष्णाने याच्याबद्दल सुंदर भगवद्गीतेमध्ये सांगितलंय, पाप कर्म मनुष्य का करतो? कारण भगवान सांगतात की प्रकृती त्रिगुणात्मक आहे. त्रिगुणात्मकमध्ये सत्व, रज आणि तम या तीन गुणाच्या अधीन प्रकृती म्हणजे आपला देह कार्य करीत असतो. तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही सत्वगुण वाढविलेला असेल तर तुमच्या जीवनामध्ये पाप कर्म होतच नाही. कितीही तुमच्या जीवनामध्ये पाप कर्म करायचं म्हटलं तरी तुम्ही पाप कर्म करू शकत नाही. जो सत्वगुणी मनुष्य आहे त्याच्या जीवनामध्ये तम लोकाच्या संगतीमध्ये जाऊ शकत नाही. जर गेला तर नक्की तो तमगुणी होईल. म्हणून तमगुणी लोकसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये सत्वगुणी लोकांच्या संगतीमध्ये येऊ शकत नाहीत. जर आले तर तमगुणी सुद्धा ते सत्वगुणी त्यांच्या जीवनामध्ये होतात. म्हणजे हे गुणदोष जे आहेत, महाराज सांगतात संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येते. हे गुणदोष अंगामध्ये येतात, पण आपल्या जीवनामध्ये संत संगती करणं, संताची संगती आपल्या जीवनामध्ये मिळणं अत्यंत कठीण आहे. संत ओळखीनं असं या पहिल्या चरणाचं चिंतन माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी मांडलेलं आहे. आता भाग 1 करू. भाग 2मध्ये उर्वरित 3 चरणावर मी माझ्या जीवनामध्ये कारण चिंतन मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. कारण हे झालेलं चिंतन, कारण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, कारण आज एकादशी आहे, त्र्यंबकेश्वर यात्रा आहे, कारण निवृत्तीनाथ महाराज यांचा समाधी सोहळा हे माझं भाग्य समजतो या एवढ्या मोठ्या कारण महात्म्याचा समाधी योग आहे आणि ते माझ्यासारख्या पामर माणसानं जगद्गुरू तुकोबारायच्या अशा अभंगावर चिंतन मांडावं आणि ते कारण महात्मेच माझ्या मुखावाटं बोलून घेतात. म्हणून माझं जे मोडकं तोडकं जे शब्दरूपी भावपुष्प आहे, जे चांगलं वाटेल ते स्वामी म्हणा की निवृत्तीनाथ महाराज म्हणा, जगद्गुरू तुकोबाराय माऊली यांच्या कृपेमुळे माझ्या जीवनामध्ये मी बोललो. जे वाईट शब्द माझ्या मुखावाटे गेले असतील ते माझं पाप ते माझ्या पदरामध्ये देवं असं बोलून माझ्या या निरूपणाला पूर्ण विराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.